ज्येष्ठांसाठी तीर्थदर्शन योजना मुख्यमंत्र्यांकडून विधानसभेत घोषणा. तर आजची सर्वात महत्त्वाची बातमी आलेली आहे ज्येष्ठांसाठी तीर्थदर्शन योजनेबाबत. तर ही योजना काय आहे ते आपण इथे सविस्तर बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळांचे दर्शन घडवण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत केली. या योजनेसाठी धोरण आणि नियमावली तयार करून ज्येष्ठांना शासनाच्या माध्यमातून तीर्थस्थळांच्या दर्शनासाठी नेण्यात येईल असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. तर यामध्ये आमदार प्रताप सरनाईक यांनी याबाबतची लक्षवेधी सूचना मांडली होती. त्याला उत्तर देताना मुख्यमंत्री शिंदे यांनी ही घोषणा केली आहे. आमचे सरकार सर्वसामान्यांचे असून काल मांडण्यात आलेल्या अतिरिक्त अर्थसंकल्पांमध्ये शेतकरी, कष्टकरी, वारकरी, कामगार, महिला, युवा यांच्यासाठी काही विविध तरतुदी केल्या आहेत असेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी म्हटले आहे. महाराष्ट्र संतांची भूमी असून दरवर्षी अनेकजण तीर्थस्थळांना भेटी देतात. ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळांचे दर्शन सुलभपणे होण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी सर्वंकष धोरण तयार करून त्यांची नियमावली केली जाईल. त्याअंतर्गत आवर्तन पद्धतीने ऑनलाईन अर्ज मागून ही योजना राबवण्यात येईल असेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. आमदार राम कदम, प्रकाश सुर्वे, श्रीमती देवयानी फरांदे, मनीषा चौधरी आदी सदस्यांनी चर्चेत भाग घेतलेला होता. तर या योजनेची अंमलबजावणी कधीपासून होईल ते आपण येथे पुढे बघूयात. ही झाली आजची सर्वात महत्त्वाची अपडेट ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्याबाबत. आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.